नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ते शेतकऱ्यांनी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विम्यासंदर्भातील सर्वात महत्त्वाचे अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीस तर याच दोन वर्षामधला जो काही उर्वरित pik vima आहे तो सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता तुरंत का होईना पण जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये बहुतेक शेतकरी हे पात्र देखील झालेले आहे. परंतु अजूनही असे काही जे शेतकरी आहे ते या पीक विम्यापासून वंचित आहे. तर ते शेतकरी पीक विम्यापासून का वंचित आहे किंवा काय केल्याने त्या शेतकऱ्यांना pik vima मिळणार आहे, तर त्याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. किंवा पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र केले गेलेले आहे तर याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना pik vima मंजूर करण्यात आलेला आहे, तर तो कोणत्या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि किती शेतकरी पात्र झालेले आहे या संदर्भातला महत्त्वाचा अपडेट आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. जे कोणी चॅनलवरती नसेल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा सुद्धा जिल्हा याच्यामध्ये असू शकतो किंवा तुम्ही का पीक विम्यापासून वंचित आहे याची सविस्तर अपडेट तुम्हाला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, एकवीस जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विम्याचं वितरण आहे ते केलं मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेलं आहे. तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि त्याच नुकसानीच्या स पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी जे काही अग्रिमचं pik vima vatp सुरू केलेलं आहे, तर ते क कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून प्रशासनाला पावसाचा एकवीस दिवसाचा पडलेला पावसाचा खंड, त्यानंतर पावसाच्या खंडाचे जे काही पंचनामे आहे ते पूर्ण करून अग्रिमचे जे काही pik vima आहे ते देण्याची सूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. तसं दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री यांनी सुद्धा मुंबईमध्ये पीक विमा कंपन्यांच्या वरिष्ठांशी वरिष्ठ अधिकाऱ्यांची जी काही बैठक आहे ती घेऊन शेतकऱ्यांना वेळीच मदत करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. परंतु मदत होईपर्यंत असे आश्वासन देखील त्यांनी दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शुक्रवारी pik vima कंपनीने पंचवीस टक्के अग्रिमचा ज्या काही pik vima आहे तो मंजूर करून दिलेला आहे. तर त्यामध्ये याचा लाभ या एकवीस जिल्ह्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार नऊशे शेतकरी विमाधारक सोयाबीन शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसामध्ये ही रक्कम जी काय आहे ती जिल्हा व वरिष्ठ अधिकारी जे काय आहे त्यांच्या माध्यमातून भारतीय कृषी पीक विमा कंपनींना देण्याचे आश्वासन देखील देण्यात आलेले आहे. त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे पाच कोटीचा जो काही अग्रिम आहे तो जमा करण्याची देखील विमा कंपन्यांमार्फत सोयाबीन, मका आणि बाजरी या पिकांसाठी पंचवीस टक्के नुकसान भरपाई मिळण्याबाबत जिल्हा अधिकारी यांनी सातत्याने पाठपुरावा देखील केलेला आहे. त्याचमध्ये अखेरीस त्यामुळे अखेरीस सोयाबीन पीक विम्याचे जे काही अर्ज आहे त्या अर्ज भरणारे जे काही शेतकरी आहे अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे बावन्न शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी काही रक्कम आहे ती एकशे पाच कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये जे काही आहे ते जमा करण्यात आलेले आहे. <clears throat> तर याची माहिती देखील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने जाहीर केलेल्या यादीनुसार या एकवीस जिल्ह्यामधील एकशे आठ महसूल मंडळातील दुष्काळ परिस्थिती असल्याने स्पष्ट झालेले आहे. आणि याच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आता दुष्काळाच्या सवलती मिळण्याचे मार्ग देखील मोकळे करण्यात आलेले आहे. तरी पण जो काही पीक विमा आहे तो मिळण्याच्या प्रतीक्षेमध्ये अजून बहुतेक शेतकरी आहे. तर पैसे केव्हा जमा होणार, या जिल्ह्यातील कंपनीच्या माध्यमातून जी कारवाई आहे ती शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्यामध्ये अग्रिम भरपाई जमा करणे सुरू केलेले आहे. तर यामध्ये एकवीस जिल्ह्यातील एकशे आठ महसूल मंडळातील एक लाख नव्वद हजार सहाशे सात शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे पाच कोटी चाळीस लाख बहात्तर हजार तीनशे एकोणचा एकोणचाळीस रुपयाचा जो काही भरपाई आहे ती जमा करण्यात आलेली आहे. आणि जे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ती वितरित देखील करण्याचे आदेश हे दोन दिवसामध्ये दिलेले आहेत. तर त्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती कुठंतरी आता आनंदाचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. तर त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस कोटी सॉरी पंचवीस टक्के अग्रिमचं जे काही वितरण आहे ते देखील सुरू झालेलं आहे. आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन उत्पादकाचे पन्नास पैशापेक्षा जास्त नुकसान झालेले आहे आणि त्यामुळे जिल्हाधिकारी राऊत यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा जो काही पीक विमा आहे तो वाटपाची अधिसूचना देखील निर्गमित करण्यात आलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील दोन दिवसांमध्ये पन्नास कोटी रुपयाचे जे काही वितरण आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा कंपनीने जमा केलेला आहे असे सूत्रांकडून माहिती देखील देण्यात आलेली आहे. तर काही पिकांना यामधून वगळण्यात देखील आलेलं होतं, परंतु सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे काही पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला होता तर तो त्यासाठी साडेआठ लाख विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी तीनशे अकरा कोटी पेक्षा अधिकची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा केली जात आहे. तर यामध्ये पहिल्या दिवशी तीस कोटी रुपये जमा केले आहे आणि दुसऱ्या दिवशी जी काही रक्कम आहे ती वीस कोटी जमा केलेली आहे. म्हणजे सरासरी पन्नास कोटीची जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली गेलेली आहे. तर त्या अशी माहिती देखील पीक विमा कंपनीच्या सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. तर आता पंचवीस टक्के अग्रिमची जी काही रक्कम आहे ती मिळण्याच्या ज्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते ते त्या शेतकऱ्यांची चिंता आता संपलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर ही पी तर आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जी काही रक्कम आहे ती जमा केली जाणार आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जे काही आपण एकवीस जिल्ह्याचा अपडेट पाहिलेला आहे, महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.